नमस्कार पिंपरी चिंचवडकरांनो, मी प्रशांत राऊळ, Green Army. आज हा व्हिडिओ बनवतोय तो म्हणजे पिंपरी चिंचवड जे तीन झाडांच्या नावाने ज्या शहराचं नाव झालं आहे, त्याच शहरामध्ये झाडांची वाईट अवस्था आहे, त्याच्यासाठी आहे. ह्याचं कारण म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये जे पर्यावरणाच्या नावाखाली जे दोन प्रोजेक्ट चालू आहेत, तो म्हणजे एक रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट प्रोजेक्ट किंवा आता नदी पुनर्जीवन प्रोजेक्ट त्याला म्हणतात आणि दुसरं म्हणजे बायोडायव्हर्सिटी पार्कचा प्रोजेक्ट, जैवविविधता केंद्राचा प्रोजेक्ट. आत्ता न्यूजपेपरमध्ये किंवा वर्तमानपत्रामध्ये जी नोटीस जाहीर झाली आहे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती जे काही परिशिष्ट अ प्रसिद्ध झालं आहे, त्याच्यानुसार पिंपरी चिंचवडच्या ह्या दोन, तसं बघायला गेलं तर पर्यावरणाचे प्रकल्प म्हणले पाहिजे, पण त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षतोड आणि वृक्ष पुनर्रोपण होणार आहे. तर याबाबतचे आक्षेप आपल्याला या जर काही असतील तर हे आक्षेप आपल्याला येत्या शुक्रवारपर्यंत नोंदवायचे आहेत, पहिली गोष्ट. त्याचबरोबर हे जे काही परिशिष्ट तयार केलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये खूप अस्पष्टता आहे. थोडक्यात सांगतो की जसं त्याच्यामध्ये कुठली झाडं ही पुनर्रोपण केली जाणार आहेत ह्याच्याबाबतचे तपशील त्याच्यामध्ये बिलकुल नाही आहेत. तोडली कुठली जाणार आहे त्याच्याबाबतचं दिलं, त्याच्यामध्ये मुख्यतः सुबाबळ आणि ग्लेरिसिडी आहे, पण त्याचबरोबर इतर काही झाडं आहेत जी तोडायची गरज नाही आहे, पण अशी देखील ती तिथं झाडं आहेत. त्याचबरोबर हे दोन्ही प्रोजेक्ट्स हे पर्यावरणसाठी म्हणून केले जात आहेत, तर तिथली झाडं काढून दुसरीकडे पुनर्रोपण करायचं काय कारण आहे? तर यासाठी हे नेमकं का करतात ते, त्यांनी त्याचं म्हणू शकतो पंचनामा काय केला आहे, ठीक आहे, नदीच्या पात्रातील ट्री सेन्सेक्स काय आहे, त्याचबरोबर बायोडायव्हर्सिटीमधला ट्री सेन्सेक्स काय सांगतो, हे सगळं तुम्हाला बघता येतं. ते म्हणजे जो 2005चा माहितीचा अधिकाराचा कायदा आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र सरकारचा एक GR आहे, तो म्हणजे ओपन RTIDचा. तर प्रत्येक सोमवारी तुम्ही दुपारी 3 ते 5 या काळामध्ये कुठल्याही सरकारी ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही कागदपत्रांची तपासणी करून घेऊ शकता आणि जी तुम्हाला डॉक्युमेंट्स हवी आहेत त्याचे पैसे भरून तुम्ही त्याचे झेरॉक्स घेऊ शकता RTIच्या अंतर्गत. हा RTIवरती येणारा ताण कमी करण्यासाठीचा एक GR काढला गेला होता महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं, तो या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये देखील टाकेन. त्याचबरोबर जी काही ॲडव्हर्टाइजमेंट पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने वर्तमानपत्रात दिली होती तीही टाकेन. आणि त्याचबरोबर जवळपास नदी पुनर्जीवन प्रकल्प जो आहे त्याच्यामध्ये 501 झाडं तोडली जाणार आहेत, 700च्या आसपास झाडं पुनर्रोपण केली जाणार आहेत. खरं तर नेटिव्ह झाडांना किंवा देशी झाडांना हात लावायला नाही पाहिजे होता, तरी देखील ती तिथून काढून पुनर्रोपण कुठं करणार आहे ते एक आपल्याला बघायचं आहे. दुसरं बायोडायव्हर्सिटी पार्क, ज्याचं नावच बायोडायव्हर्सिटी पार्क आहे, अशा ह्याच्यामध्ये जवळपास 500 झाडं तोडली जाणार आहेत आणि 1001 झाडं पुनर्रोपण केली जाणार आहेत. ती कुठं करणार आहेत, कशी करणार आहेत, ह्याच्या आधीचं पुनर्रोपण केलेल्या झाडांचं नेमकं काय झालं, ती खरंच जगली आहेत का, हे देखील आपल्याला सगळं तपासायचं आहे. पण उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे, त्यामुळे ज्या पिंपरी चिंचवडकरांना शक्य आहे त्यांनी याबाबत उद्यान विभाग, गुलाब पुष्प उद्यान, उद्यान विभाग इथे उद्या 3 ते 5मध्ये येऊन तुम्ही ते डॉक्युमेंट सगळे बघू शकता. त्याचबरोबर येत्या शुक्रवारपर्यंत आपले लेखी जे काय ऑब्जेक्शन्स असतील ते ऑब्जेक्शन आपल्याला शुक्रवारच्या आत सबमिट करायचे आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.